नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची ग्रामपंचायतीचे उपसरपंच विकी माने यांनी आपल्या पदाचा दिला राजीनामा. गटांतर्गत ठरलेल्या नियमाप्रमाणे आपल्या पदाचा राजीनामा त्यांनी गट विकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्याकडे सुपूर्द केला. एकीकडे सरपंच पद सुद्धा रिक्त, तर दुसरीकडे आता उपसरपंच पद रिक्त. यामुळे गावगाडा नेमका चालायचा कसा, असाही सवाल जनतेने उपस्थित केला आहे. या ग्रामपंचायतीमध्ये भाजपा, ताराराणी आघाडी आणि अपक्ष अशी सत्ता आहे. त्यांचे जवळपास 10 सदस्य गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आले होते आणि त्यांची सत्ता या कोरोची ग्रामपंचायतीमध्ये स्थापन झाली. त्यामुळे चिठ्ठीद्वारे मतदान ही पद्धत ठरल्याप्रमाणे दर 5 महिन्याला हे पद भरले जाते. त्यामुळे विकी माने यांच्या उपसरपंच पदाचा हा कार्यकाल संपुष्टात आल्याने त्यांनी नेत्यांचा मान राखीत आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द केला. सरपंच आणि उपसरपंच यांचे पद रिक्त झाल्याने या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमणूक होणार असल्याची माहिती ग्रामसेवक अनंत गडदे यांनी दिली आहे. आता पुढील उपसरपंच पदाची निवडणूक कधी होतील, बघत राहा फक्त शिवराज न्यूजची ब्रेकिंग न्यूज, फक्त बी सचिन सोबत. भेटूया एका नवीन भागामध्ये, तोपर्यंत बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा फक्त शिवराज न्यूज.